सोलापूरच्या पोलीस भरतीसाठी उमेदवारांसाठी गुरुवारपर्यंत मुदत. पोलीस भरतीतून या टप्प्यात राज्यातील सतरा हजार चारशे एकाहत्तर पदांसाठी तब्बल सतरा लाख शहात्तर हजार उमेदवारांनी अर्ज केले आहेत. उमेदवारी अर्जाचा विचार करता पोलीस भरतीसाठी किमान सहा महिने लागतील एवढे अर्ज आहेत. त्यामुळे एकाच उमेदवाराने एकापेक्षा अधिक जिल्ह्यात वेगवेगळ्या पदांसाठी अर्ज केला असल्यास त्यांना आता एकाच जिल्ह्याची निवड करावी लागणार आहे. त्यासाठी हमीपत्र देणे बंधनकारक करण्यात आले आहे. सोलापूर ग्रामीणमध्ये चालकांच्या नऊ तर पोलीस शिपायांच्या पंच्याऐंशी जागांची भरती होत आहे. त्यासाठी चारशे अठ्ठावन्न उमेदवारांनी अर्ज केले आहेत. सोलापूर शहर व ग्रामीण पोलीस खात्यातील जवळपास दोनशे पदांची भरती यावेळी होणार आहे. त्यासाठी दोन हजाराहून अधिक उमेदवारांनी अर्ज केले आहेत. तर सोलापूर जिल्ह्यातील अनेक तरुणांनी वेगवेगळ्या शहर जिल्ह्यात भरतीसाठी अर्ज केले आहेत. उमेदवारांच्या सोयीसाठी सोलापूर जिल्ह्यातील उमेदवारांनी हमीपत्र देण्यासाठी ग्रामीण पोलिसांच्या मुख्यालयाच्या ठिकाणी असलेल्या अलंकार हॉलमध्ये उपस्थित राहायचे आहे. गुरुवारपर्यंत हमीपत्र देण्यासाठी मुदत देण्यात आली आहे. हमीपत्र भरून घेतल्यानंतर त्याचा अहवाल अप्पर पोलीस महासंचालकांना प्रशिक्षण व खास पथके पाठविला जाणार आहे. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता संपल्यानंतर उमेदवारांची मैदानी चाचणी सुरू होणार आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी पोलीस भरतीची प्रक्रिया पूर्ण करण्याचे नियोजन गृह विभागाने केले आहे.